पाचव्या वर्धापन दिनानिमित्त लातूरच्या दिशा प्रतिष्ठानच्या वतीने disha shastrakriya योजनेचा शुभारंभ. शिक्षण, आरोग्य क्षेत्रात गरजूंना सदैव मदतीचा हात देणाऱ्या लातूर येथील दिशा प्रतिष्ठानच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त disha shastrakriya योजना उपक्रम 21 मार्च ते 21 एप्रिल 2025 दरम्यान राबविण्यात येणार आहे. एन्जिओप्लास्टी, कॅन्सर, प्रोस्टेट ग्रंथी, मुतखडा, मणक्याचे आजार, ब्रेन ट्यूमर, गादी सरकणे आदी आजारावर औषधासह मोफत शस्त्रक्रिया केला जाणार असल्याची माहिती दिशा प्रतिष्ठानच्या वतीने देण्यात आली आहे. तर शस्त्रक्रिया अत्यावश्यक असलेल्या रुग्णांना आर्थिक परिस्थितीमुळे शस्त्रक्रिया करू शकत नाहीत, अशा रुग्णांनी या योजनेचा लाभ घ्यावा, असेही आवाहन दिशा प्रतिष्ठानच्या वतीने आज दिनांक 22 मार्च रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या दरम्यान एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे करण्यात आले आहे. गरजूंनी नाव नोंदणीसाठी दिशा प्रतिष्ठानच्या जिल्हा क्रीडा संकुलातील कार्यालयात सकाळी 10 ते दुपारी 2 या वेळेत संपर्क करावा. योजनेचा लाभ 21 मार्च ते 21 एप्रिल दरम्यान 2025 दरम्यान घेता येईल. अधिक माहितीसाठी दिशा प्रतिष्ठानचे अभिजित देशमुख, सोनू डगवाले, इजरार सगरे, ॲडव्होकेट वैशाली यादव, जब्बार पठाण, विष्णू धायगडे, अजय शहा यांना संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. शहरातील Sahyadri hospital, Poddar hospital, Kale hospital, Gore hospital, Sadasukh hospital, Sigma eye hospital, Dattakrupa Netralaya या नामांकित रुग्णालयात रुग्णांची शस्त्रक्रिया केल्या जाणार असून यासाठी रुग्णांना जुने report, Aadhaar card, ration card सोबत आणणे आवश्यक आहे. तसेच सह्याद्री हॉस्पिटल निदान डायग्नोसिस सेंटर, ओम साई लॅब येथे रक्त, CT scan, MRI 50% सवलत दिली जाणार असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.